जळगावात गिरीश महाजनांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. विद्यमान खासदार डावलून भाजपनं स्मिता वाघांना तिकीट दिल्यानं उन्मेष पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत गेलेल्या कर्ण पवारांना जळगावात मविआतून तिकीट मिळालं. आता उन्मेष पाटलांची साथही त्यांनाच मिळणार आहे. या नाराजीचा स्मिता वाघांना फटका बसू शकतो. त्यामुळे भाजपनं रणनीती आखली आहे. गिरीश महाजन जळगावात तळ ठोकून बसलेत. भाजपला माजी खासदार एटी नाना पाटलांची आठवण झाली असून महाजनांनी त्यांची भेट घेत तब्बल दोन तास चर्चा केली. जळगाव लोकसभा मैदानात स्मिता वाघ विरुद्ध कर्ण पवार अशी लढाई होणार असली तरी गिरीश महाजनांच्या भाजपतील वर्चस्वाला या निमित्तानं आव्हान मिळालंय.
तिकिटाची मागणी मी पण केलेली होती, परंतु शेवटी पक्षाने जे ठरवलं ते उमेदवार असतात. मी काय बोलणार, मला उमेदवार दिले नाही, मी काही उमेदवार नाही आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, मी प्रचार करणार आहे, त्यामुळे मी कोणाबद्दल काय बोलणार.
पन्ना प्रमुख,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Booth प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर, सुपर वॉरियर असे मिळून जवळपास बत्तीस हजार तीस हजार कार्यकर्त्यांची टीम आमच्या एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये तयार आहे, ती काम करते आहे दररोज. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हाला या दोन्ही मतदारसंघामध्ये रावेर आणि जळगाव या ठिकाणी पाच लाखाचं मताधिक्य दोन्ही ठिकाणी आम्हाला घ्यायचं, पाच पाच लाखाचं, आणि ते सहज शक्य आहे, कारण मागच्या वेळेला आम्ही पावणे पाच लाखापर्यंत पोहोचलो होतो. तिकडच्या मतदारसंघात आम्ही साडेचार लाखापर्यंत पोहोचलो होतो रावेर मतदारसंघामध्ये. आणि आमचा हा संकल्प आहे की आम्ही पाच लाखाच्या वर सर्व मतदारांच्या भरोशावर, कारण त्यांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे, त्यांचा विश्वास मोदीजींवर आहे, त्यामुळे सहज शक्य होईल.